नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहिलं भोसरी विधानसभेतून सध्या प्रभाग क्रमांक 1मधून सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये पक्षप्रवेश झाला आहे. खरं तर हा पक्षप्रवेश जो आहे तो महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये तसं बघायला गेलं तर प्रभाग क्रमांक 1मधून साधनाताई काशीद त्या यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून आज राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये पक्षप्रवेश केला आहे. खरं तर तसं बघायला गेलं तर सध्या आता अजित पवारांनी देखील भोसरी विधानसभेमध्ये ताकद लावायला सुरुवात केली आहे. आज खरं तर खूप जणांनी हाती घड्याळ बांधले, त्यामुळे ताईंनी देखील साहजिकच आज घड्याळ बांधले. ताई, आत्तापर्यंत तुम्ही प्रचार करत होतात, खरं तर आज चिन्ह नव्हतं, आज चिन्ह आलं आहे, काय सांगाल?
चिन्ह आल्यामुळं आणखीन आम्ही जोमाने प्रचार करायला चालू केलेला आहे. लगेचच दादाकडनं प्रवेश आल्या आल्या लगेचच आम्ही सुरू केलं प्रचाराला.
खरं तर तुमचा जो पॅनल होता, खरं तर यश साने असतील किंवा तुम्ही असताल, नाणे तामाने नाणे असतील, तिकडून विकास साने असतील, खरं तर हा पॅनल सध्या आता मजबूतीने उभा राहतोय. खरं तर तुमचा देखील पक्षप्रवेश जो आहे तो महत्त्वाचा मानला जातो, कारण आतापर्यंत तुम्ही ज्या ज्या निवडणुका लढवल्या त्या त्या निवडणुकीमध्ये 2 नंबरला मतदान घेतले. नक्कीच हा पॅनल मजबूतीने उभा राहून नक्कीच तुमच्या पाठीशी सगळे नागरिक उभा राहतील.
हो, सगळे नागरिक आमच्या पाठीशी उभा राहतील आता, कारण आमचा पॅनल एकदम मजबूत झालेला आहे आता.
खरं तर तसं बघितलं तर तुमच्या प्रभागामध्ये सुडाचं राजकारण केलं जाते.
हो, धर्मवीर संभाजी महाराजांच्या ह्याच्यावरनं पण राजकारण चालू आहे की सुडाचं, की त्यांच्या नावावर पण कार्यक्रम घेतले जातात की आपल्या प्रभागामध्ये आता इलेक्शन लागलेले आहेत तर धर्मवीर संभाजी महाराजांच्या नावावर ते कार्यक्रम घेतले जातात. सुडाचं राजकारण पण इथं चालू आहे.
याचं उत्तर?
याचं उत्तर आम्ही जनता देईल त्यांना.
नक्कीच. भाऊ आहेत. भाऊ, खरं तर तुमच्या प्रभागात देखील सुडाचं राजकारण केलं जातं आहे, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावानं देखील या ठिकाणी राजकारण केलं जात असल्याचं ताई बोलतायत, तुम्हाला काय वाटतं?
हे बघा, आता राजकारणाचा भाग एक महत्त्वाचाच आहे, परंतु हा भाग गेले 30 वर्षे झाला हा महापालिकेत जाऊन या भागाचं इन्फ्रास्ट्रक्चरच नसल्यामुळं या भागामध्ये एकही DP road झालेले नाहीत. बऱ्याच भागातल्या समस्या आहेत, लाईट, पाणी, रोड. त्याच्यामुळं गेल्या 8-9 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकांनी इथं एकही काम तरी दाखवावं की या भागामध्ये हे काम केलं आहे म्हणून. आज रस्ते, पूर्ण रस्ते एकदम असे खड्ड्यात रस्ते का रस्त्यात खड्डा आहे, पाण्याचा प्रश्न आहे, ड्रेनेज लाईन रोजचाच हा प्रश्न आहे की 6 इंची लाईन आहेत, कमीत कमी 18 इंची लाईन पाहिजेत त्याच्या. आणि आता 2-2 4-4 मजले बिल्डिंग झालेले आहेत, मोठमोठ्या स्कीमला महापालिका प्लॅन पास करून देते, परंतु नुसतेच प्लॅन पास करून बिल्डिंग उभा करण्याच्या ऐवजी पहिले रोड लाईट, ड्रेनेज लाईन हे करून मग परमिशन दिल्या गेल्या पाहिजेत. हा आता परमिशन द्यायचं चालू आहे आणि ते लाईन त्या 30 वर्षाच्या पूर्वी टाकलेल्या लाईन आहेत, त्याच्यामुळं नागरिकांना भयान त्रास होतो. त्यांच्या ड्रेनेजचं पाणी उलटं बॅक मारतं त्यांच्या घरापर्यंत. आज लोकांना काय काय ठिकाणी अशी की ते घरात राहून घर सोडून जावं का असं वाटायला लागले. काही लोक इथून स्थलांतर पण झाली.
खरं तर तसं बघायला गेलं तर म्हणजे तुमचा पराभव झाल्यानंतर तुम्ही खचून न जाता प्रभागातल्या नागरिकांच्या प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही तेव्हापासूनच लागला होतात. खरं तर हे सगळे प्रश्न मांडत असताना ज्यावेळेस सत्तेत नसतो एखादा व्यक्ती, तुम्हाला सत्तेत नसताना काय कुठल्या प्रश्नाला सामोरे जावं लागतं, किती पाठपुरावा करावा लागतो, त्याच्यामुळे सध्या आता तुम्ही घड्याळ हाती घेतले, त्यामुळे सत्तेत असणं खूप गरजेचं असतं.
साहजिकच आहे, कारण का एखादं काम करायचं म्हणजे सहजासहजी होत नाही. आम्ही आंदोलनं पाण्यात उभारून आम्ही हे केलं, तेव्हा कुठेतरी एक आमच्या अंगणवाडीच्या रोडला स्टॉर्म वॉटर लाईन टाकली गेली. त्यामुळे आता अजितदादाचा हातखंडा कोणी हात धरू शकत नाही विकासाच्या बाबतीत. दादाच्या माध्यमातून ह्या भागाचा नक्कीच विकास होईल.
दादांचं विशेष लक्ष खरं तर प्रभागावरती आणि भोसरी विधानसभेवरती राहिलेले आहे. त्याच्यामुळे दादा निश्चितच या ज्या काही प्रभागातल्या ज्या काही प्रश्न आहेत त्या प्रश्नावरती लक्ष ठेवून तुम्ही जे प्रश्न आहेत ते दादांकडे मांडसाल आणि नक्कीच दादा त्या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष देऊन खरंच हे सगळे प्रश्न सोडवतील. ताई, खरं तर ह्या प्रभागामध्ये तसं बघायला गेलं तर स्वर्गीय दत्तकाका साने यांनी देखील या प्रभागाचं नेतृत्व केलं. जेव्हापासून म्हणजे 2017च्या निवडणुकीनंतर या ठिकाणी जे नगरसेवक होते त्यांच्या माध्यमातून इथला विकास झाला नाही आहे तुम्ही आरोप करताय, परंतु जेव्हापासून प्रशासक राजवट लागू झाली तेव्हापासून देखील इथल्या प्रभागातली जी आहे ती विकासाला गती देता आलेली नाही. निश्चितच घड्याळाचा जो पॅनल आहे तो विजय झाल्यानंतर इथल्या विकासाला गती देता येईल.
हो, नक्कीच देता येईल, कारण पॅनल टू पॅनल निवडून आलं तर नक्कीच गती देता येईल.
नक्कीच. काय वाटतं मग आता नागरिकांना काय, आता सध्या आता घड्याळ हाती बांधले त्यामुळे निश्चितच आता
नागरिकांचा उत्साह खूप छान आहे, कारण आम्ही प्रवेश करून आल्यानंतर नागरिकांनी सांगितलं आम्हाला की आम्ही न्यूजवर पाहिलं आणि हा तुमचा निर्णय चांगला आहे.
नक्कीच म्हणजे तुम्ही जो पक्षप्रवेश केला आहे नागरिकांना तो आवडला आहे, म्हणजे नागरिक तुमच्यासोबत राहतील, काय वाटतं?
खरं तर पाहिलं ना, ह्या सर्व नागरिकांच्या आम्ही आमच्या त्यांच्या दबावापोटी, त्यांच्या इच्छेपोटी हा आम्ही प्रवेश केलेला आहे.
नक्कीच. खरं तर तसं बघायला गेलं तर भोसरी विधानसभेतून प्रभाग क्रमांक 2 असेल, प्रभाग क्रमांक 2मधून देखील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये देखील पक्षप्रवेश झालेला पाहायला मिळून येतात. त्याच माध्यमातून प्रभाग क्रमांक 1मध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये देखील या ठिकाणी साधनाताईंनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून या ठिकाणी पक्षप्रवेश केला सध्या पाहायला मिळून येते. त्यामुळे प्रभाग क्रमांक 1मधील राष्ट्रवादीच्या पॅनलची निश्चितच ताकद वाढलेली सध्या आपल्याला पाहायला मिळून येते. अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी नव महाराष्ट्र नेटवर्कला अपडेट राहा. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, पिंपरी चिंचवड, chikhli.